कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, असे संत कवी होऊन गेलेले संत शिरोमणी सावता महाराज आज यांची सातशे एकोणतीसवी पुण्यतिथी आहे आणि ही पुण्यतिथी अखंड जगभरात राज्यात ही साजरी केली जाते. तर आज आपण जाणार आहोत कल्याण येथील माळी समाज, आमचा समाजाचा कार्यक्रम होत असतो. तर त्या कार्यक्रमामध्ये आपण पाहणार आहोत जे प्रवक्ते आहेत ते भाषण करणार आहेत आणि बक्षीस समारंभ देखील आहे. ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांचा देखील सत्कार होत असतो, प्रमुख पाहुण्यांचे सत्कार होत असतात. ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांनो लाईक करा, कमेंट करा. तर आता थोड्याच वेळामध्ये निघणार आहे, तर चला.
तुका म्हणे माझे दुःख म्हणे माझे सर्व दुःख, तुका म्हणे माझे सर्व दुःख.
गीताबाई मुरलीधर घोडेकर यांच्या स्मरणार्थ विठ्ठल मुरलीधर घोडेकर यांच्याकडून सहावीमध्ये प्रथम रोख एकशे एक दीप्ती धामणकर, दीप्ती धामणकर. महेश गडगे डोंगरे.
कल्याणतर्फे या ठिकाणी सावता महाराजांचा या ठिकाणी उत्सव साजरा करण्यात येत आहे. त्याचबरोबर उद्या आरणगाव येथे त्या ठिकाणी महाराजांचं जे काय जन्मस्थान होतं, ठिकाण होतं, त्या ठिकाणी उद्या मोठा कार्यक्रम होणार आहे. कोण जाणार असेल तर आपल्या सर्वांच्या वतीने तिथं त्या ठिकाणी आमच्या शुभेच्छा सांगाव्यात. या ठिकाणी मंडळाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित असताना थोडा आनंदही होतो आणि थोडं वाईटही वाटतं, कारण की पावसामुळे उपस्थिती थोडी कमी असावी असं मला वाटतं. उपस्थिती अजून वाढली असती तर थोडा आनंद जास्त झाला असता आणि सर्वांना आनंद या ठिकाणी वाटला असता. तरी.
सत्कार झाला. माझा सत्कार करण्यात आला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. माझा सन्मान करते.
महाराज, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, कामगार चळवळीचे आद्यजनक नारायण मेघाजी लोखंडे यांच्या स्मृतीस अभिवादन करून आज या ठिकाणी सावतामाळी मंडळ कल्याण यांच्या विद्यमाने संत श्रेष्ठ सावता महाराज यांची सातशे एकोणचाळीस संजीवनी समाधी सोहळा हा साजरा होत आहे. या निमित्तानं सकाळपासून चाललेल्या धुवाधार पावसाला तोंड देत आणि त्या पावसाची तमा न बाळगता उपस्थित असणारे सर्व समाज बांधव भगिनी, आता या ठिकाणी आपण आपल्या मंडळातील लहान, आता मुलं म्हणता येणार नाही आम्हाला, कारण ते आमची सगळी नातवंड आहेत. आता आमची मुलं गेली, आमची पिढी संपली, त्यामुळं आता जी सत्कार आहे ती सगळी आमची नातवंड आहे. बरोबर ना? बरोबर. आपण होतो त्यावेळेला आपली मुलं म्हणायची, आता आपली नातवंड. तो सत्कार झालाय, बरोबर आनंद वाटला. इकडून तिकडून कोणी लुडबुड करताय, याची नात आली, त्यांची नात आली, याची नात आली, माझी आली. तर थोडासा आता एक पिढीचं अंतर समोर पाहिल्यानंतर जरा बरं वाटायला लागलं. आता पहिलं म्हणजे आमची क्रांती होतो, प्रवीण आहे, यांचा आहे, त्यांचा आहे, म्हणजे असे अशी सगळी चर्चा असायची. आता यांचे नाते, त्याचे नाते, ते थोडा विरंगुळा की बारकी दिमागातपासून इकडे तिकडे खाली ये एक टेबला खाली आमच्या शेटे साहेबांचे नात, हे ह्या सगळ्या गोष्टीचा पाहताना म्हणजे एक पाच पंचवीस वर्षाचा हा त्यांचा काही ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार केलाय, तेव्हा निवृत्तीचा सत्कार झालाय. मला वाटतं इथं कोणतरी दो एक दोन माणसं बोलायला येतील, तिथं काही काही संधी कुणाला द्यायची होती, मला असं वाटायला पाहिजे होतं. डोके साहेब, तुम्ही कुणाला तरी संधी द्यायला पाहिजे. काही लोकांच्या मनात इच्छा असेल बोलायला पाहिजे, संधी द्या. म्हणजे आता दरवेळेला काही मीच बोललो पाहिजे असं काही नाही. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे उद्या आता जगताप साहेबांनी सांगितल्याप्रमाणे उद्या हरण येथे भव्य दिव्य असा मोठा संत श्रेष्ठ सावता महाराज यांच्या कर्मभूमी जन्मभूमीमध्ये उद्घाटन सोहळा आहे. आमचे फोटोग्राफर दोन तीन दिवस आम्हाला मेसेज टाकत होते, कोणाला जायचंय का, गाडी तयार झाली का, कोणी येतंय का. मी मला तर काय सांगू या पोराला, म्हणजे बाबा रे, मला वाटतं त्याच्यातला आता एक दोन साक्षीदार असतील मला वाटतं माझ्याबरोबर, नाहीतर काही लोकांना माहिती आहे, भुजबळबाईंना माहिती आहे, सामान्यबाईंना माहिती आहे, ते धनंजय गायकवाड, आम्ही एक वरिष्ठ. म्हणजे ही पुण्यतिथीचा कार्यक्रम संपला आणि रात्रीची गाडी काढली, मोठा दहीहंडीचा कार्यक्रम होता. म्हणजे अशा खंडातला सगळ्यात मोठा दहीहंडीचा कार्यक्रम. आम्ही सगळी मंडळी दोन सावतामाळी मंडळाची पुण्यतिथी झाल्यानंतर आम्ही रात्रीचे गेलो, पंढरपूर वगैरे आरण केलं. कैलासवासी आमचे आर बी वाघ यांचे जावई तिकडे ती मुलगी तिकडे अकलूजला आम्हाला जेवणाचा कार्यक्रम सगळ्या ठिकाणी सगळ्या व्यवस्थित सगळ्या गोष्टी झाल्या. तर या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छितो, जसं आपण एकदा सावित्रीबाई फुल्यांच्या गावाला भेट दिली, एक ट्रिप झालेली आपली, आणि एक ट्रिप आमची ठरलेली कॅन्सल झाली, तर करायची नाही हे आता तुम्ही ठरवा, मी त्याच्यावर बोलत नाही, असू नका कोणी आता, नाही ते ते तुम्ही ठरवा, मी बोलत नाही. तर ओतूरमध्ये दीडशे वर्षापूर्वी महात्मा फुल्यांनी जी पहिली शाळा काढली तिथं जाण्याचं आपलं नियोजन झालं होतं. पुढं काय झालं मलाही माहीत नाही, पण जे काही नियोजन करणार त्यांनी परत ते लक्षात ठेवावं, ती एक ट्रिप काढा आणि त्यानंतर अशीच एखादी ट्रिप आपण सावता महाराजांच्या आरण गावाला नेण्याचा प्रयोजन करू, अशी माझी स्वतःची इच्छा आहे. त्याबद्दल काय वाद नाही, आपण जाऊ काहीतरी. आता थोडी तब्येतीची अडचण आहे तर भाग सोडून द्या ते त्याला. आता मागच्या वर्षी मी हजर झालो नाही, मला त्या दिवशी दिवसभर इथं कार्यक्रम होता, पण मला तिकडे रात्रभर झोप लागली नाही. तर एक मनाला उत्सुकता आहे. या ठिकाणी मी या निमित्तानं असं सांगू इच्छितो, आज पावसामुळे तर लोक कमीच आहेत, काय प्रश्न नाही, अजूनही लोक पावसात येत आहेत बरीच. अजूनही समाजाला समाजाची आसक्ती असणारी जी गोष्ट आहे अजूनही ती नाही.
तर मित्रांनो, काल आपल्याला व्हिडिओ एंड करता आला नाही, कारण प्रचंड खूप पाऊस होता आणि भाषण पण होतं, प्र प्रमुख पाहुणे आले होते, त्याच्यामुळे आपल्याला घाई गडबडीमध्ये आपल्याला एंड करता नाही आला. म्हणून आपण आज दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हा व्हिडिओ एंड करतोय. तर जर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.